मी जसा मोबाईल धरला ना तसा मोबाईल धरते बा. इकडं पा, इकडं पाहून इकडे बघ. हे बघ, आहे का?
गुढीपाडवा झाला का करू पुढचा.
ताटात टाक, मी खाते.
खाती का तू? आंबट आहे ना बाळा ते, आंबट आहे ना आंबट. कोमल दाखव एकदा. खपले आले सगळ्यात, आता सगळं व्यवस्थित होणार आहे. सूज पण उतरली बघा. डोळा झाला नॉर्मल,
नाही आले.
थोडा राहिला ना. टिक्का लावला. अरे अरे
गिळ गिळ गिळ, थुक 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 थुक.
अरे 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 तू
वर पाय वर.
ही आरडाओरडा करायला लागली कशामुळे आई? तुला काय वाटतंय?
कशाला
तू पहिले शाळेत कोण जाऊ देत नाही?
बसणार नाही होती.
तू कशाहून म्हणते बसणार नाही म्हणून?
तू थांब मग तिच्याजवळ भेटे ती.
कशाला भेती
हा
बाळा? तू शाळेत जायचंय ना? हा इकडे बघ, शाळेत जायचं ना? बघा बरं पोरगी किती उत्साह आहे बरं कोमल शाळेत जायसाठी.
आजच्या दिवस ये, आजच्या दिवस
थांब ना.
आजच्या दिवस नाही आई, तुला सवय लागेल शाळेची.
ने ना कोण कुठं नेतो?
पाहतोय का शाळा? चलती बाळा?
ही इथं इथे बाईचा मॅडमचा फोन आला होता.
कोणत्या
ए, काय ग ना
ते दारावर आला होता ते.
ते प्रांजल रुपल जात होते ते
लिपस्टिक लावायची का?
बालवाडीत नाही होते. थांब इथं नाही.
अंगणवाडीत का?
चल काही तर नाही खाल्लं लिपस्टिक.
तू शाळेत कोण जाऊ देत नाही हो तिला?
अडीच वर्षाची होऊन द्या आता.
अडीच वर्षाची काय, तीन वर्ष झाली ती.
तीन वर्षाची कुठे झाली हो?
मग
सव्वा दोन वर्षाची झाली आता.
आहे ना तिला आता आवड आहे तर जाऊ दे बाबा. माझं माझं म्हणणं आहे. बी आणायची का? बी दे तिला. पप्पाचं नाही का? कोणाचं आहे? हां इकडे पाय. तू शाळेत जाऊन काय करणार आहेस? इकडे पाय, माझ्याकडे पाय.
<laughs> मोबाईल घेणार शाळेत.
हे बघा, मी जसा मोबाईल धरला ना तसा मोबाईल धरते बा. इकडे पाय, इकडे पाहून इकडे बघ. हे बघा, का किती आगाव समजा या पुरीला आता. ए हिरोईन, आपला मामा आहे का? बरं, तुला शाळेत झालं गेल्यावर तू काय करणार आहेस सांग मला.
कुठं दुखायला का
हा
रोहिणी?
काय
ते व्हिडिओ then दाखव ना कुठे येतं
कोण
त्यांना पार्किंग
कोणाला याच्यात नाही का?
कोणता कसला व्हिडिओ का?
आज लोणचाचा.
लोणच्याचा का?
हो.
आमच्या आत्यानं काल यांना लोणचं घालून दिलं पाहिजे तीन किलोचं. आई लोणचं आणलं जा दाखवायला जा. त्यात नाही बाई व्हिडिओ.
ह्याच्यात पाठवलं ते डिलीट झाले कालची काल रात्री मला त्यांच्याकडून.
हा का? बरं त्याच्याकडून घेतो मी. परी तू ओंच खाल्लं का? ओंच ओंच खाल्लं का? तुला आवडतं ओंच? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ओंच आवडतं तुला? खाती का तू? ते आईनं आणलं पाहिजे ओंच.
आण म्हणा लवकर लवकर आण ना ग, लवकर आण ना ग, लवकर आण ना ग. माझी बाई शाळेत जाणार माझी बाई. हे बघा आमच्या इथं बरणी नाही आहे. असं मस्त लोणचं तयार झालेलं आहे.
अजून मुरायचं बाकी.
हां, तर तुम्हाला देखील लोणचं खायचं असेल तर सांगा, आमची आई तयार करून पाठवेल तुम्हाला, नाही का? ते असं म्हणता की लग्न झाल्यानंतर किती दिवस सामान करत नसते का?
एक वर्ष करतच नाही,
एक वर्ष लोणचं करतच नाही. तर आमच्या आत्या आली होती, त्यांच्याकडून घालून गेले.
लोणचं नाही कोणत्याच वस्तू नाही करत.
हो का?
एडा नाही घालत.
पा सांडगे गिंडगे काही मग त्यामुळे लग्नाच्या आधी घालून ठेवून देते का
काहीच नाही.
हा,
वर्षभरासाठी? जमणार नाही आता करायला.
गुढीपाडवा झाला का करू पुढचा.
ताटात टाक, मी खाते.
खाते का तू? आंबट आहे ना बाळा ते, आंबट आहे ना आंबट. <clears throat> माझं म्हणणं काय आहे, एखाद्या प्ले ग्रुपमध्ये टाकलं ना तर तिला थोडंफार नाही का गाणे म्हणता येईल, थोडंफार शिकन ती.
पण तिच्याजवळ बसन कोण?
तिची मम्मी आहे, तिची काकू आहे, तू आहे, दादा आहे.
जवळ असं जाऊ आम्ही.
जायचं गाडीवर, नाही तर रिक्षाने जायचं, रिक्षा लावतो एक, नाही का?
जे जे त्याच्यात टाकशील खराब होणार.
आता हाय आवडतं करीन, लावून दे झाकण, झाकण लावून दे. तर बघा असं काही लोणचं केलेलं आहे. आणि परीक्षा शाळेत जायचं ठ नक्की झालेलं आहे आता. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो सांगा, परी शाळेत जायला पाहिजे का नाही जायला पाहिजे?
झालं पाहिजे
नाही, आपलं खायचंय ते, खायचंय ना ते, खायचंय ते.
बसून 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 खायचे बाळा, बसून जा त्यावर बसून नाही ग. अगं ते लोणचं आहे ग, ते ओंच आहे, ओंच काय
सोप्यावर बस ना, सोप्यावर बस. माय बाई डब्याला न्यायचंय ना.
परी लोणचं म्हण. बाप रे.
म्हणता येते ना.
<laughs>
तिला लोणचं म्हण.
काय संपला? बॅट बॅट बॉल म्हणते ती
वर्ष
तुमचे साबण संपले हो.
परी इकडे.
शॅम्पू नाही, साबण नाही पप्पा आम्हाला.
हां, तर काय झालेलं माहिती आहे का, आमच्या घरचं किराणा पूर्ण संपलेला. आता तुम्ही काय म्हणाल की ओम दादा तुला काय सांगतोय, तर ह्या महिन्याचा किराणा जो आहे ना, ही जी असती का हिच्या नवऱ्याकडून आणायचा आहे. तर नवऱ्याला सांग किराणा संपला म्हणा, घेऊन या, नाही तर खाली पाठव, मी सांगतो त्याला, नाही का? आता घर संसार आपले रामभाऊ सांभाळणार आहे, कारण की ते आता त्यांचं लग्न झालेलं आहे म्हणून तेच किराणा आणते. याच्या आधी मी आणायचो, पण आता ते आणतील. आता असं झालेलं आहे की आईचं मन होत नाही त्याला किराणा सांगायचं आण म्हणून, कारण तर आईला वाटतं की त्याचे पैसे ख संपून जातील किंवा त्याच्याकडे पैसे नाही.
होय तिकडं जाय
खरं सांग आता,
जाय,
असं
असं काही बोलू नाही बाप्पा. वरती जा तुम्ही,
वरती कशाला जाऊ मी?
आईला बोलायचं नाही. माझी आई आहे.
Bye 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 bye
पडशीन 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 फोन पडशीन.
bye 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 bye. वरती जा तुम्ही वरती, सांग पप्पाला.
तर असा काही विषय आहे बघा. हे राहिला प्रश्न आत्याचा, तर तुम्हाला सांगतो मी. आमची जी आत्या आहे ना, त्यांच्या घरी लग्न आहे, तुम्हाला माहिती आहे. जसं की मी सांगितलं की ती जाणार आहे घरी, तर ती आज सकाळी, म्हणजेच तुम्हाला सांगितलं होतं की काल ती लोणचं घातलं आणि आज सकाळीच चालले गेलेली आहे साडेआठ वाजता. तर ती चार साडेचार वाजेपर्यंत घरी पोहोचन अशी अपेक्षा ठेवतो, कारण की इजभाऊचं लग्न पण आलेलं आहे आणि ते सगळी काही तयारी पण करायची. मग मी बोलायला लागलो की बड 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 करते, जरा शांत बसत नाही पोरगी, तू खाय ना बी. तर असा काही विषय आहे. आणि राहिला प्रश्न लग्नाला जायचा, तर तुम्हाला काल सांगितलं मी कोण कोण लग्नाला जाणार आहे आणि कोण कोण नाही जाणार आहे. मला जायचं आहे आता दुकानामध्ये. यांना माझ्या मागे किराणाचं टुमणं लावलं आहे, पण मी को किराणा आणण्यासाठी त्यालाच पाठवणार आहे, मी काही जाणार नाही, कारण की त्यालाही आता जरा जिम्मेदारी कळायला पाहिजे घरातल्या, तोच माझा एक हेतू आहे. बाकी रोहिणी आणि राम यांचे व्हिडिओ येतातच वेगळे, ते तुम्ही बघतच असाल. आणि कोमलचं जे आहेत, मला कालच्या दिवसात पण बरेचसे कॉल आलेत, दोन दोन तीन तीन कॉल आले. तुम्ही काळजीपोटी कॉल करताय की कोमलताईचा केव्हा बरं होईन केव्हा बरं होईन, कारण की फेसबुकला तो व्हिडिओ वन मिलियन गेला, ऑलमोस्ट वन मिलियन गेल्यानंतर बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचला आणि ज्यांच्याकडे आमचे नंबर्स आहे त्यांना मला कॉल करू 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 आम्हाला उपाय सांगता, इकडे जा तिकडे जा, हे करा ते करा.
बाई पडन.
पण त्यांना मी आत्ताच या व्हिडिओतून सांगू इच्छितो की कोमलचं ऑलमोस्ट जे आहे ते बरं झालेलं आहे. तुम्हाला एकदा दाखवून देतो बघा, कोमल दाखव एकदा. खपले आले सगळ्यात, आता सगळं व्यवस्थित होणार आहे. सूज पण उतरली बघा, डोळा झाला नॉर्मल,
नाही आले.
थोडं राहिलं ना, टिक्का लावला. अरे अरे
गिळ गिळ गिळ, थुक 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 थुक, वर पाय, वर नको.
अरे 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 तू डायरेक्ट कसं गिळायला लागली तू, चावायचं शिकवलं नाही का तुला?
लहान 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 तुकडे
हा ठेवून जाते चले. आणि राहिला कोमलचा माहेरी जायचा प्रश्न, तर कोमल माहेरी जाणार आहे.
इजबत लग्न झालंय.
हां,
हा, धर धर बी.
तुला सोडायचं नेऊन का तू जाणार आहे स्वतः?
एकटी जाणार आहे ना ती? ती गई ना आता.
ऐ हे पाय, मम्मी नगरला जाणार आहे, इकडे पाय, मम्मी नगरला जाणार आहे, तू जायचं नाही. हा, तू माझ्यासोबत राहायचं काय?
तू शाळेत जाय.
इकडे बाय, इकडे बघ, माझ्यासोबत राहीन तू, मी इथंच आहे ना. मम्मीला जाऊ दे नगरला. हा, कोणासोबत जायचं तू? माझ्यासोबत राहशील? हा, मम्मीसोबत जाऊ नको बाळा.
डोळ्यात पाणी चालू रे.
काय जा
ती गिळ तिनं.
हां गिळलं म्हणून आलं, मला वाटलं म्हणते का ती मम्मी चालली म्हणून तुला डोळ्यात पाणी आलं काय.
नाही नाही, ते चालू होतं.
अवघड आहे बाबा तुमचं. किती दिवसात जाणार तुम्ही लग्नाला?
दादावर प्रॉब्लेम आहे भैया. दादांनी नेलं तेव्हा मी आज बी जायला बसले.
म्हण ना मग.
नाही म्हणते ना.
काहून?
एवढ्या लवकर काय म्हणते?
त्यांनी यावं का तुमच्या घरी पंधरा पंधरा दिवस आधी?
सांग ना मग तो बाप्पाले.
पाणी पिती का?
मी म्हणलं येते तुमच्या संग कामं गिमं करायला. दादा जाऊ देते का? ते मानेबाई म- आली माझ्याकडे, मानेबाई म्हणे की हो, मग म्हणलं या नेते म्हणून पाठवू.
जायचं बिंदास. हां
दादा म्हणला कशाला?
जाय तू बिंदास. आईला वारीला जायचं आहे बघा, त्या हिशोबानं आई तयारी करते पायदळ वारी वारीला जायचं नाही का?
त्यासाठी लोणचं बिंच करून ठेवलं सोबत न्यायला.
मग बिंदास जायचं आपलं आळंदीवरून.
नवऱ्याच्या पुढं कोणी जाईन का बा?
अरे तुमचा नवरा दिवशी हवं म्हणलं ना तुला.
आता नाही म्हणे, काल किती धुतलं. बा म्हणते मी जाऊ जाऊ मी जे बाप्पाला जाऊ मी
मग केव्हा जायचं? जा हातपाय काम, जा हातपाय काम करणार नाही तेव्हा जायचं का? का गं
मी जाऊ
केव्हा जायचं मग परी? आईला सांग ना जा म्हणून.
जा म्हणते. जाऊ रोहिणी वारी वारीला जाऊ.
हम्म.
नाही.
का बरं का? का नाही म्हणते तू?
नाही.
ती नाही म्हणे जायला का बरं? तो म्हणणं काय?
कोमल जाऊ, कोमल जाऊ,
जा म्हणते.
आई नसल्या घरात जीव लागत नाही.
आई नसल्या घरात जीव लागत, मग आईनं केव्हा जावं वारीला? हो का?
नाही करमत, आई नसल्यावर नाही करमत खरं.
कमाल आहे
जाऊ ना मग वारीले.
नाही करमतच नाही आई नसल्यावर.
वारीला जाऊ का? हं? महिनाभर येणार नाही.
नाही. सगळ्यात जास्त यांनाच करमत नाही.
परी. परी आईला जायला पाहिजे की नाही? आईने जायला पाहिजे की नाही? नाही काही समजत नाही आम्हाला.
जाऊ बेटा मी जाऊ, दूर जाऊ मी. हा
नाही म्हणा.
हं? पाहिले कसे रडते. हा काय
आपला दादा काय करतो?
आपले दादा
हम्म. बरं चल परी, आता इकडे बघ, माझ्याकडे बघ, चल सोड, खाली सोड, खाली सोड, खाली सोड. चल इकडे बघ. हां चला, परीसाठी आता तुम्ही काय करा, नाही सोडला नाही सोडला नाही सोडला नाही सोडला तर परीसाठी एक रेड कलरचं हर्ट पाठवा आणि परी सगळ्यांना बाय कर बरं एकदा.
करतो आहे.
नाकात बुटणं घालू, बाय कर. गिफ्ट आणायचं का? बरं गिफ्ट आणा हो मित्रांनो तिला. बरं कोणी येत असं आमच्या इथं गिफ्ट आणा. <laughs> काय
आपलं खाली खाली.
खाली ठेवलेलं आहे का? घेऊ का गिफ्ट? बरं चला मी त्याला गिफ्ट देतो, तुम्ही तोपर्यंत बाय बाय करा. बाय कर परी. पप्पी दे एक. इकडे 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 पप्पी दे.
मला नाही, मोबाईल मध्ये असं.
इकडे इकडे असे बघ इकडं. बाय.
बाय.
बाय. जाऊ मी मग, जाऊ. तुला कायम गिफ्ट आणू का? हा.